आता बातमी मंत्री नवाब मलिकांच्या हायड्रोजन बॉम्बची. फडणवीसांवर मलिकांनी हा बॉम्ब टाकून गंभीर आरोप केले आहेत. दाऊदशी संबंधित असलेले आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना हाताशी घेऊन वसुली केल्याचा आरोप मलिकांनी केलाय. एकूण सहा व्यक्तींच्या आधारे मलिकांनी कसे स्फोटक आरोप केले आहेत पाहूयात.
रियाज भाटीशी काय संबंध? फडणवीसांना मलिकांचा सवाल.
हम आपसे पूछना चाहते हैं कि रियाज भाटी कौन है? आपने रियाज भाटी के जरिए पूरी उगाही का काम किया.
गुंड मुन्ना यादवला कन्स्ट्रक्शन बोर्डाचं अध्यक्ष का केलं?
नागपुर का खुखायत गुंडा है, उस मुन्ना यादव को आपने कंस्ट्रक्शन वर्कर बोर्ड का अध्यक्ष बनाया था कि नहीं?
हायड्रोजन बॉम्बची भाषा करणारे सकाळी दहा वाजता लवंगी सुद्धा लावू शकले नाहीत.
घोषणा केल्याप्रमाणे हायड्रोजन बॉम्ब मंत्री नवाब मलिकांनी देवेंद्र फडणवीसांवरच फोडला. देवेंद्र फडणवीसांचं गुन्हेगारांशी कनेक्शन असून त्यांनी मुख्यमंत्री असताना संरक्षण देऊन वसुली केल्याचा घणाघात मलिकांनी केला. मलिकांनी हायड्रोजन बॉम्ब फोडण्यासाठी सहा व्यक्तींचा आधार घेतला. यात रियाज भाटी, मुन्ना यादव, हाजी अराफत, हाजी हैदर, इम्रान आलम शेख आणि रियाज शेखची नावं घेतली आणि फडणवीसांशी याचं कनेक्शन असून राजकीय गुन्हेगारीकरण केल्याचा आरोप मलिकांनी केलाय. या सहा नावांपैकी सर्वात गंभीर आरोप हा रियाज भाटीवरून लावण्यात आलाय. दाऊदशी संबंध असलेला रियाज भाजपच्या कार्यक्रमात कसा, असा थेट सवाल मलिकांनी फडणवीसांना विचारलाय.
हम आपसे पूछना चाहते हैं कि रियाज भाटी कौन है? उनतीस अक्टूबर को सहार एयरपोर्ट पे जाली पासपोर्ट के साथ पकड़ा गया, जिसके ऊपर दाऊद इब्राहिम सारे गैंग के लोगों के साथ संबंध की सारी खबरें अखबारों में थी. रियाज भाटी भारतीय जनता पार्टी के कार्यक्रमों में क्यों नजर आता था? आपके डिनर टेबल पे क्यों नजर आता था?
आमचा आरोप आहे रियाज भाटीला सुरक्षित स्थळी पळवून ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसने तर केलं नाही ना. वाझेच्या वसुली गँगमध्ये जी नावं समोर आली आहेत त्यामध्ये रियाजचं नाव सुद्धा समोर आलेलं आहे.
रियाज भाटीवरून केलेल्या आरोपांना शेलारांनी प्रत्युत्तर दिलं, तर फडणवीसांनी जळजळीत शब्दात ट्विट करून हल्लाबोल केलाय. नोबेल पुरस्कार विजेते जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या एका सुविचाराचा फडणवीसांनी आधार घेतला.
कोणत्याही डुकराशी कधीच कुस्ती खेळू नये हे मी आधीच शिकलोय. त्यामुळे तुम्हीही घाणीनं माखून जाता आणि डुकरालाही तेच आवडत असतं.
मला असं वाटतं माझं ट्विट पुरेसं बोलकं आहे आणि आशिष शेलारांची प्रतिक्रिया पुरेशी बोलकी आहे, यापेक्षा जास्त त्याला काही वजनही नाही आहे, त्यामुळे त्याला कशाला वजन देतात.
आता हा रियाज भाटी कोण आहे तेही पाहूया. रियाज भाटी हा कुख्यात गँगस्टर आहे. रियाजचा दाऊदच्या डी कंपनीशी थेट संबंध आहे. खंडणी, अपहरण, हत्या यांसारखे गंभीर गुन्हे आणि कटात रियाजचा सहभाग आहे. दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये बनावट पासपोर्टच्या मदतीनं देशाबाहेर पळण्याचा त्यानं प्रयत्न केला होता, पण त्याला अटक करण्यात आली. परमबीर सिंग आणि सचिन वाझे विरोधात गोरेगावात दाखल गुन्ह्यात रियाज भाटी सह आरोपी आहे. याच प्रकरणात रियाज भाटीला मिळालेला जामीन सप्टेंबरमध्ये रद्द झाला, पण तो अजून फरार आहे. रियाज भाटीवरून मलिकांनी फडणवीस आणि भाजपलाच घेरल्यानंतर आमदार नितेश राणेंनीही रियाज भाटीचे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसोबतचे फोटो ट्विट केले आणि ट्विटमध्ये नितेश राणेंनी लिहिलंय की नवाब भाई कहते हैं रियाज भाटी दाऊद का आदमी है, अरे रे कहना क्या चाहते हैं. मंत्री मलिकांनी फडणवीसांवर दुसरा हायड्रोजन बॉम्ब फोडला. ते मुन्ना यादव, हाजी हैदर आणि हाजी अराफत शेख या कनेक्शनवरून. कुख्यात गुंड मुन्ना यादव कन्स्ट्रक्शन बोर्डाचा अध्यक्ष कसा? बांगलादेशी लोकांना बेकायदेशीरपणे मुंबईत आणण्याचं काम करणाऱ्या हाजी हैदरला मौलाना आझाद फायनान्स मंडळाचं अध्यक्षपद कसं दिलं? आणि बनावट नोटांच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या इम्रान आलम शेखचा भाऊ हाजी अराफत शेख यांना अल्पसंख्याक आयोगाचं अध्यक्षपद कसं दिलं, असा सवाल मलिकांनी विचारलाय.
देवेंद्र जी, आप मुन्ना यादव को चेयरमैन बनाते हैं, कुख्यात गुंडे को, बांग्लादेशियों को इस शहर के अंदर आबाद करता है, उसको आप माइनॉरिटी मौलाना आजाद फाइनेंस कॉरपोरेशन का चेयरमैन बनाते हैं, और जो जाली नोट का रैकेट चलाता है, कहीं छोटे मोटे कोई कार्ड छाप ले के कांग्रेस का नेता बना देता है, और बाद में आप उसे महाराष्ट्र के अल्पसंख्यक आयोग पद का अध्यक्ष बनाते हो।
यापैकी हाजी अराफत आणि हाजी हैदर यांच्यावर एकही गुन्हा नाही. त्यांची पूर्णपणे चौकशी केल्यानंतरच त्यांच्या नेमणुका कायदेशीर झाल्या होत्या.
मुन्ना यादव वरून फडणवीसांवर कायम राजकीय टीका टिप्पणी होत आली आहे. नागपुरातले मुन्ना यादव नेमके कोण आहेत त्यावरही एक नजर टाकूया. मुन्ना यादव भाजपचे पदाधिकारी असून फडणवीसांच्या जवळचे अशी त्यांची ओळख आहे. मुन्ना यादव यांच्यावर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे, त्यामुळेच अनेकदा त्यांना जेलमध्येही जावं लागलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघातून दोन वेळा मुन्ना यादव नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. फडणवीसांच्या इलेक्शन प्लॅनिंगमध्येही मुन्ना यादव अग्रेसर असतात. त्यांची पत्नी सध्या भाजपची नगरसेवक आहे. मलिकांनी हल्लाबोल केल्यानंतर आता मुन्ना यादव आणि हैदर आझम यांनी मलिकांना प्रत्युत्तर दिलं.
मी गेल्या पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. तर फडणवीस साहेब साहेबांच्या मतदारसंघात मी वीस वर्षापासून मी आणि मा- माझी पत्नी कॉर्पोरेटर आहे, तर त्यांच्यासोबत माझे फोटो राहणारच. आणि अ, मी कुठल्या प्रकारच्या क- कुख्यात गुंडा नाही, कुठल्या प्रकारची क्रिमिनल केसेस माझ्यावर नाही. आणि यांची सरकार होती, यांनी अनेक तपास माझ्या विरोधात करून टाकलेला आहे, कुठलंच काही सापडलेलं नाही.
नवाब मलिक की कौन रिश्तेदार है जिसका रिश्तेदारी दाऊद इब्राहिम के साथ है, और सिर्फ रिश्तेदारी दाऊद इब्राहिम के साथ नहीं, अंडरवर्ल्ड के साथ संबंध है. इतना ही नहीं बल्कि वो औरत, वो महिला I S I से भी जुड़ी हुई है. इसका खुलासा आने वाले पांच दिनों बाद मैं करूंगा.
नवाब मलिकांकडून जेही गंभीर आरोप झाले ते भाजपनं फेटाळले. मात्र मलिकांनी आणखीन काही पत्ते उघडू असा इशाराही दिलाच आहे. त्यामुळे राजकीय बॉम्ब यापुढेही फुटतच राहतील. सुनील काळेसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.